सांगोला मधील चिंचोली रोडवरील ब्रह्मओढ्याजवळ झालेल्या भीषण अपघातात एका व्यक्तीचा मृत्यू झाला असून तिघेजण जखमी झाले आहेत. ही घटना पाच सप्टेंबर रोजी सकाळी साडे दहा वाजेच्या सुमारास घडली होती. मृत व्यक्तीचं नाव चंद्रकांत नारायण गोडसे, वय वर्ष एकावन्न, राहणार चिंचोली रोड, बुरांडे वस्ती, सांगोला असा असून ते मजुरीच्या कामासाठी जात असताना हा अपघात झाला. सिद्धनाथ सुरेश दहिवडकर, वय वर्ष एकवीस, राहणार पुजारवाडी, सांगोला हा आपल्या ताब्यातील होंडा क्रमांक एम एच पंचेचाळीस बी सी दहा सतरा मोटरसायकल भरधाव वेगात व चुकीच्या दिशेनं चालवत होता. त्यानं गोडसे यांच्या दुचाकीला समोरून जोरदार धडक दिली. या धडकेत गोडसे गंभीर जखमी झाले व उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. अपघातात अतुल सरगर राहणार धायटी, भाऊ विश्वंभर फाळके राहणार हलदईवडी हे गंभीर जखमी झाले असून आरोपी दहिवडीकर हा देखील किरकोळ जखमी झाला आहे. या प्रकरणी फिर्याद मयूर चंद्रकांत गोडसे, वयवर्ष तेवीस, राहणार चिंचोली रोड, बुरांडे वस्ती, सांगोला यांनी दिली असून सांगोला पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.